पिंपरी चिंचवड महापालिकेच्या विविध विकास प्रकल्पांचे उद्घाटन आणि देहू येथील पालखी प्रस्थान सोहळ्यासाठी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री अजित पवार दोघेही आमंत्रित होते. मात्र पालकमंत्री असूनही अजित पवार यांनी या महापालिकेच्या कार्यक्रमाकडे पाठ फिरवली. त्यांनी देहूतील मंदिराला वेळीच भेट दिली आणि फडणवीस येण्याआधीच निघून गेले. फडणवीसांसोबत एकत्र येण्याचे त्यांनी टाळले. त्यामुळे या गोष्टीमुळे राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे आणि ती म्हणजे अजितदादा आणि देवेंद्र भाऊंमध्ये सैरभैर चाललंय तरी काय? नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. पिंपरी चिंचवडमुळेच वाढलाय का दुरावा? महायुतीचे सरकार आल्यापासून मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यात असलेली मैत्री सर्वश्रुत आहे. परंतु पिंपरी चिंचवडमुळे त्यात दुरावा निर्माण झाला असल्याची चर्चा आता सुरू झाली आहे. बुधवारी पिंपरी चिंचवड महापालिकेच्या विविध विकास कामांचे उद्घाटन मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते होत असताना जिल्ह्याचे पालकमंत्री असलेले अजित पवार यांनी या कार्यक्रमाकडे पाठ फिरवत भंडारा डोंगरावरील मंदिराच्या कामाची पाहणी केली. श्री संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याच्या प्रस्थानाला फडणवीस येण्यापूर्वीच पवार हे मंदिराला भेट देऊन दर्शन घेऊन निघून गेले. त्यामुळे फडणवीस आणि पवार यांच्या शहरात दुरावा दिसून आला आहे. तर भोसरी वॉर पुन्हा पेटणार का? पिंपरी चिंचवडचा बालेकिल्ला पुन्हा ताब्यात घेण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शहरावर लक्ष केंद्रित केले आहे. भोसरीचे भाजप आमदार Mahesh Landge यांच्या विरोधात निवडणूक लढवलेले अजित गव्हाणे यांना अजित पवार यांनी पुन्हा पक्षात सामावून घेतला आहे आणि दुसऱ्याच दिवशी शहरात मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते विकास कामांची मोठी उद्घाटना झाली, परंतु अजित पवार अनुपस्थित राहिले. या उद्घाटनांमध्ये केवळ भाजप नेत्यांची छायाचित्र, फडणवीस यांचा मोठा प्रचार, पण जिल्ह्याचे पालकमंत्रीच गायब. यावरूनच चर्चेला आणखी उधाण आलं. पवारांचं स्पष्टीकरण पाहूया. दरम्यान श्री संत तुकाराम महाराज पालखी प्रस्थान सोहळ्याला मुख्यमंत्री येणार असल्याने मी पुढच्या वर्षीच्या पालखी प्रस्थान सोहळ्यासाठी येणार आहे. सुरक्षा व्यवस्था आणि नागरिकांची गैरसोय लक्षात घेत मी हा निर्णय घेतल्याचे स्पष्टीकरण उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले. मात्र हे स्पष्टीकरण राजकीय वर्तुळात फारसे समाधानकारक मानले जात नाही. यापूर्वी मुख्यमंत्री फडणवीस शासकीय कार्यक्रमासाठी शहरात आल्यानंतर उपमुख्यमंत्री पवार या त्यांच्यासोबत कार्यक्रमाला उपस्थित राहत होते. परंतु बुधवारी शहरात आणि महापालिकेच्या विकास कामांचे उद्घाटन असतानाही पवार यांनी पाठ फिरवली. हीच संधी साधून पवार यांचे विरोधक असलेले भाजपचे आमदार Mahesh Landge यांनी शासकीय कार्यक्रमातून नाव न घेता पवार यांच्यावर जोरदार शरसंधान साधले. महेश लांडगेंची टीका, मी पैलवान थेट अंगावर घेतो. बऱ्याच लोकांचे शहराच्या जडणघडणीत योगदान आहे, आम्ही ते नाकारत नाही, पण आमचे देखील योगदान आहे. 2017 पासून महापौर स्थायी समितीचा अध्यक्ष करण्यासाठी पूर्वी नेत्यांकडे जावे लागायचे. आता भाजपच्या काळात मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी शहरातील पदाधिकाऱ्यांना ते अधिकार दिले. त्यामुळे आम्हाला महापौर स्थायी समिती अध्यक्ष निवडणीसाठी शहराच्या बाहेर जावे लागत नाही, अशी टीका आमदार लांडगे यांनी अजित पवार यांच्यावर नाव न घेता केली.
मी पैलवान असून थेट अंगावर घेतो, असा इशारा आमदार Mahesh Landge यांनी यावेळी दिला. फडणवीस यांचं समर्थन, लांडगेंना ताकद. राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपमध्ये आलेले भोसरीचे आमदार Mahesh Landge हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना तीव्र विरोध करतात. भोसरीतील कामांचे उद्घाटन, लोकार्पण मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्तेच करण्यासाठी लांडगे आग्रही असतात. शहराचा विकास केवळ फडणवीस यांच्यामुळे झाल्याचे सांगून पवार यांच्यावर निशाणा साधतात. फडणवीस यांच्याकडून आमदार Mahesh Landge यांना ताकद दिली जात असल्याचे दिसते. हेच कारण आहे की लांडगे यांची अजित पवार यांच्यावरील टीका दिवसेंदिवस धारदार होत चालली आहे. पिंपरी चिंचवड हे राजकीयदृष्ट्या महत्त्वाचे शहर आगामी महापालिका निवडणुकीत निर्णायक ठरणार आहे. याच पार्श्वभूमीवर फडणवीस आणि अजित पवार यांच्यात वाढलेली राजकीय तुटलेली साखळी स्पष्ट जाणवते. विकास कामांचे श्रेय, स्थानिक नेतृत्वाचा दबाव आणि पक्षांतर्गत शक्ती साम्य यामुळे महायुतीतील या दोन महत्त्वाच्या नेत्यांमध्ये निर्माण झालेला दुरावा पुढे कोणती दिशा घेईल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. पण सध्या तरी फडणवीस आणि अजित पवारांमध्ये राजकीय थंडी जाणवतीये आणि ती थंडी शहराच्या राजकारणात ताप निर्माण करते. तर फडणवीस आणि अजित पवार यांच्यात खरंच वाजलंय का, की हे सगळं महापालिका निवडणुकांचा गेम प्लॅन आहे? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर ट्रेंडी गप्पा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.